पुरल की बस की आता धान्य
हा बस बस लय झालं.
वरून टाकायला ठेवलं नाही होय संगीता?
हा
वरून टाकायला दुसऱ्या थराला.
टाकलं आता झालं तर.
अहो झालं की.
आता टाकायचं का वावरी? भात लय आता दाट झालं आता ही, आता ह्याच्यावरच वावरी टाकायचं.
पुढच्याला ठेवलं का थोडं धान्य?
झाकण आहे की धान्य?
हाय का?
अयो हे नाही की ठेवलं, काढू का थोडस?
काढ काढ काढ, दोन चार काढ वरून.
मी म्हणत होती ना तुम्हाला ठेवा. हा का इथे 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 काढा.
तसंच टाकलं तसंच बस झालं.
त्याला काय तवा होते अजून.
असं हे तर पुढच्या देवाला.
बस झालं का?
टाकू का आता वावरी?
टाका आता झाकून टाका. हा अगो बाई त्या राहिले की थांबा, त्यांना टाकू द्या थोडंसं, मग हे करू द्या.
तुम्ही मला बोलव चाल म्हणलं, तुम्ही मेला बरी बाय बाहेर बसवली.
आवाज करू नका, मी व्हिडिओ काढते.
अहो ध्यानातच नाही, या टाका.
हळदी कुकाच कुठे मग तरी आणलं की मी. फुलं काढली नाही काय ह्यातली? फुलं आणल्या ती, लिंब आणल्या ती, पानं आणल्या ती, तसं ठेवले ती वेळ.
अहो ध्यानातच नाही, ठेवा तिथं.
देण्यातच नाही वेळ म्हणजे खरं आहे की करून आणायचा म्हातारीनं म्हणलं मध्ये शिरा कुठं
असू द्या असू द्या, टाका
आता त्यांना टाकू द्या.
टाकू द्या आणि मग वावरी टाका. वावरी होते त्यांचं.
असू दे, हाय मग पाहिजे असले तर होय ग संगीता, पाहिजे असले तर हाय.
हा
किंवा का केळं ठेवा आणले या भाव करून. लिंबू कुठे ठेवायचे? त्यात त्याचे लिंब कवा ठेवायचे ते तुझ्या हातात धर आणि कर.
राहू द्या, ठेवा तिथं ठेवून.
सगळं ठेवा. ही घरच्या देवासाठी पानं आणली ती. जायचं
घेऊ का तुम्हाला व्हिडिओमध्ये?
एक पिशवी मोकळी.
नको.
ही पिशवी होईल की मोकळी.
केळं काढा, केळं काढा. कुपाचं काढ गेली, कुपाचं त्यातच राहिले की मी आणलंय कुका. कुकासाठी काढाय गेली, दुसरं कशाला काढते?
अहो केळं लई झाली मावशी, गळली
घट बसवणं चालू आहे, घट बसवणं.
गळली गव तुम्हाला सकाळीच मी आणलं होतं इकडं, तर आहे मग आता मी काय करू?
आमच्याकडे असं लय लय असलं लय लय व्ह्यूज येते तसल्या. थांब की संगीता, वट्टे भरल्यावर शेवट ठेवती.
ठेवते असं चाललंय.
वटीला परत जागा राहणार नाही, आहे का नाही?
अहो त्याला वट्टीला जागा आहे की सगळी केळं गळली.
हां, गळून पडले ती. नका त्याला लय ही करू, त्याला हात लावू नका, ही होईल.
त्याला हात लई लावू नका.
नाही जावं थोडं.
अहो वरण टाकायचं मावशी.
किती झालंय
सांगितलं नारळ मिनी नारळ
सगळ्याच इथं ठेवलंय, किती झालंय.
माझं नियमान आणलं तर माझं ठेवलं नाही.
आव तिथं नका टाकू, ही गड भरला इथं.
मांडलं तरी चालतंय.
गट भरलाय मला काय हे इकडे बघितलं गटच वाटलं मला वय.
आव हा टाका टाका गव्हायचं म्हणजे तांदूळ टाका.
गवत टाकायला.
एकदम टाकू नका, ढिगारा.
हा बस झालं, बस थोडं टाकायचं.
हा बस.
लय झाला धान्य.
ह्यातली टाका वावरी.
हा पुन्हा मग हे होतं, बुरशी लागते जास्त हे झालं की.
हा बस झालं. हा बस.
हा बस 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 बस.
आता त्याला वावरीत लागून वर आमची वावरी पेंटर एवढीच पोत अर्धे ठीकच अर्धे नाही आता झाडं लावायचे.
होय.
थांबा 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 थांबा, शेवट लावू.
असलं परत लावू की झाल्यावर.
खूप
बर, तुमचं कसं असतं तसं देवाच्या भक्ताला
लई माती.
हो अहो इथे अजून झाकायचंय.
लिहायचं
असलं उलट असं नाही त्यांच्यासारखी त्या बी लई माहिती आणायच्या आता बारीक झाले ते.
टाक संगीता तुझ्या हाताने, एका हाताने वावरी. मावशी तुम्ही इकडं सरा
आता लांब टाका, हात नका लावू देवाचं.
बारीक झाली
नाही लावत.
आणि थोडं टाका पांढरी साडी,
बघायचं सवय नाही झाली.
आता मला पहिले लई कसं
लांब थोडं टाका.
थोडस उघड नकळत टाका.
वाटत नव्हतं मला, पण दम लागायचा, पण आता नाही. हा ही कुठे गेली?
मी जाते तिकडं, म्हणजे हे व्यवस्थित.
कधी साडेनऊ ते अकरा त्यांचा मला फोन आला.
आता कुठलं पाच थर, एकच थर झाला.
मी
दोन थर झाले तर बस झाले.
त्यांचं त्यांनी वर बसवलं.
होणारच नाही लय बी हे होईल.
झाकून टाकी सगळं ते.
बाहेर लागत. आता असं ते बाहेरच्या गटाला हे करतेले, वरण वावरी घालतेले. लय पण हे झाल्यावर परत ही होतं आहे का नाही.
हम्म लय झालंय, लय
मग काय त्याला जागा तर पाहिजे की
असू दे एका
झालंय, थाबुडच्या थाबुड
उगवायला.
झालं एकदाच सगळ्यांचं.
झालंय गव्हाचं,
उगवाय जागा तर पाहिजे की.
लय झालंय.
आता ही गट
ठेव संगीता, तू घेऊ करून.
ठेवू आता पटापटा पटा हे पाणी ओतून.
आणि का म्हण माळ
गोमूत्र टाका आधी,
सवाची करा माळ, सवाची
टाकलं की खाली.
वरण बी टाका.
माळ करा, सवाची करा.
हां वरण बी टाकलं म्हणजे बुरशी लागत नाही.
ते त्याला हातानेच टाकावं लागतं.
काय?
थांबा.
गोमूत्र.
हां टाक.
बस की.
हां टाक पाणी आता.
सगळ्या देवांना जाऊन आला
तिथं पांढरी ठेवून सगळ्यांना वाटणार त्या
हो हो. आपल्या कुंकाऱ्याची जी आपल्या जवळ जवळचे केले.
त्यांना इथले आपले पांढरे मिरचे दोन केले, कोंबल केले, पोरं संगत होती रोज बी पडते तेवढे करताय.
हा हो. मग काय.
मार जास्त. अजून एक फुलपात्र टाक.
ह्यातला तुळशीतला भरा की होय.
कडनी टाक, कडनी.
आहे का वावणी?
तुळशीच्या जाऊ दे देवी.
पुढे
शोभा आली की.
हो, इथं टाक, इथं टाक थोडंसं कडनी. हां.
हो, ते दोघीच आम्ही येत होतो.
जेव्हा टाका.
संगीता, नारळ थोडासा अलीकड काढलाय.
ओळखला का?
ओळखाय काय झालं, ओळखू येतंय की.
येतोय का? पण मी म्हणलं येतोय का?
पाया पडणे ते हळदी कुकाचं.
हळदी कुकाचं पाया पडणं मग तुम्हाला आंबाबाईला.
आमच्या अंबाबाईला काळूबाईला पाहू द्या, मेढ्याला येऊ द्या, तुळजाला जाऊ द्या.
येतोय मेड्याला.
येताय का मग?
लावू का?
बरं झालं.
नाही नाही नाही.
मेड्यालाच असते मी.
वरून.
भावासंग भाच्या संग.
म्हणूनच म्हणते तुम्हाला.
तीच विचारलं ना, म्हणलं लाव.
तिकडून लावा, तिकडून. आता सगळ्यांनीच पुढे यायचं म्हणल्यावर लय होतंय, मग सगळीच येते ती एक आलं की.
बर.
आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
उदे उदे आनंदीचा उदे उदे भवानी माता की जय.
बोल भवानी माता की जय. मेढा कुसुंबीच्या काळूबाईचं चांग भलं, येताच्या काठीच चांग भलं.
बाईच चांगलं चांगलं.